मोहोळ क्षीरसागर पिता पुत्रांची पाच वर्षांनी भाजपमध्ये घर वापसी सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यानं राजकीय घडामोडींना वेग आलाय मोहोळमधील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे चिरंजीव सोमेश क्षीरसागर हे पिता पुत्र सुमारे पाच वर्षानंतर भारतीय जनता पक्षात घर वापसी करतायत भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर रोजी मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे मोहोळचे क्षीरसागर कुटुंबीय हे आधी जनसंघात आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षात कार्यरत होते नागनाथ क्षीरसागर यांनी भाजपच्या चिन्हावर पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये मध्ये निवडणूक लढवली होती त्यानंतरची दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेने उत्तम प्रकाश खंदारे यांना उमेदवारी दिल्यानंतर नागनाथ क्षीरसागर यांनी अपक्ष निवडणूक लढवून दोन नंबरची मते घेतली होती पुढच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नागनाथ क्षीरसागर यांचे बंधू संजय क्षीरसागर यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेना भाजपचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती पुढं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर मोहोळच्या क्षीरसागर कुटुंबियांनी शिवसेनेत जाणं पसंत केलं मात्र क्षीरसागर कुटुंबीय पहिल्यापासूनच भाजप शिवसेना विचारांचे कट्टर समर्थक राहिलेले आहेत लोकसभेच्या निवडणुकीतही सोलापूर मतदारसंघातून क्षीरसागर हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते मात्र त्यांना डावलून भाजपनं रामसादपुते यांना सोलापूरच्या रणांगणात उतरवलं होतं आता पुन्हा पाच वर्षानंतर नागनाथ क्षीरसागर हे उद्या पुन्हा भाजपमध्ये घरवापसी करणार आहेत क्षीरसागर कुटुंबियांनी आतापर्यंत लढवलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत कायम दोन नंबरची मते घेतली आहेत नागनाथ क्षीरसागर यांनी भाजपच्या राष्ट्रीय प्रदेश कार्य कार्यकारिणीवर काम केलं आहे तसेच भाजपाच्या अनुसूचित जाती जमाती आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर क्षीरसागर कुटुंबियांचा भाजप प्रवेश महत्वपूर्ण मानला जातोय तालुक्याबरोबरच मोहोळ शहरातही क्षीरसागरांचे मतांचे पॉकेट आहे त्यामुळे मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपला फायदाच होणार आहे क्षीरसागर कुटुंबियांनी आतापर्यंत कायम प्रवाहाच्या विरोधात राजकारण केलं आहे मात्र फसव्या मित्रांपेक्षा दिलदार विरोधक बरा म्हणून आम्ही पुन्हा भाजपमध्ये एकत्रित काम करण्याचा निर्णय घेतला आहे असं सोमेश क्षीरसागर यांनी सांगितलं आहे